माजी मंत्री स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांची कन्या होणार अहिल्यानगरची महापौर. राष्ट्रवादीच्या ज्योती गाडे महापौर तर भाजपचे धनंजय जाधव होणार उपमहापौर. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत युतीची सत्ता आल्यानंतर आज महापौर पदासाठी उमेदवारांची निवड करण्यात आली असून राष्ट्रवादीकडून ज्योती गाडे यांची महापौरपदी तर भाजपचे धनंजय जाधव यांची उपमहापौर पदासाठी एकमतानं निवड करण्यात आली आहे. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या संयुक्त बैठकीत आज महापौर पदासाठी चर्चा झाली. या बैठकीत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार संग्राम भैया जगताप, माजी खासदार सुजय विखे उपस्थित होते. यात राष्ट्रवादीच्या ज्योती गाडे या महापौर पदासाठी अर्ज दाखल करणार आहेत तर उपमहापौर पदासाठी भाजपचे धनंजय जाधव हे अर्ज दाखल करतील. ज्योती गाडे या माजी मंत्री स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्या कन्या आहेत. यावेळी त्या तिसऱ्यांदा महानगरपालिकेच्या निवडणुकीत विजयी झाल्यात. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर विरोधात कुणी अर्ज भरले नाहीत तर या दोघांचीही सहा फेब्रुवारी रोजी अधिकृतपणे निवड होईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. Rashtrapratham, Ahilyanagar.